लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यात, त्यामुळे सगळेच पक्ष जोरदार तयारीला लागलेत. आपले आहे ते मतदारसंघ टिकवून ठेवणं आणि नव्या मतदारसंघात मुसंडी मारणं हे मोठं आव्हान पक्षांसमोर आहे. या सगळ्यात Sangli Loksabha मतदारसंघ नेहमीच चर्चेचा विषय असतो आणि यंदा सुद्धा ही निवडणूक गुंतागुंतीची पण रंगतदार ठरणार आहे आणि ती सुद्धा दोन पाटलांमुळे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सांगलीतलं राजकारण नेमकं काय आहे, भाजप आपली जागा कायम ठेवणार की काँग्रेस मुसंडी मारणार. पण त्याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यात आधी जाणून घेऊया सांगलीतलं राजकारण नेमकं काय. Sangli Loksabha मतदारसंघ एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला, म्हणजे एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार नऊ म्हणजे जवळपास बावन्न वर्ष या ठिकाणाहून काँग्रेसचा खासदार केंद्रामध्ये जायचा. पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेमध्ये भाजपनं ही जागा मारली आणि काँग्रेसचा गड फोडला. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे दोन हजार चौदाचा लोकसभा निवडणुकीचा सामना हा भाजपच्या संजय काका पाटील आणि काँग्रेसच्या प्रतीक बापू पाटलांमध्ये होता. आणि संजय काका हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून लोकसभा निवडणुकीच्या अगदी महिनाभर आधीच भाजपमध्ये आले होते आणि पक्षप्रवेश होताच त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि ते खासदार म्हणून निवडून देखील आले होते. संजय काका पाटील निवडून येण्यामागे मोदी लाटेसोबतच असंही बोललं जात होतं की सांगलीतल्या मतदारांना विकास हवा होता, काँग्रेसच्या कारभारामध्ये जिल्ह्याचा विकास झाला नाही अशी चर्चा होती. त्यामुळे तिथल्या जनतेनं भाजपला एक संधी दिली. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये Pratik Patil निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले. आता यावेळी विशाल पाटलांसारखा तरुण आणि आक्रमक चेहरा समोर आला. विशाल पाटलांना मानणारा वर्ग देखील तिथे मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे काँग्रेससाठी ही मोठी संधी होती. पण ऐनवेळी सांगलीची जागा काँग्रेसनं स्वाभिमानी पक्षासाठी सोडली, त्यामुळे विशाल पाटलांना स्वाभिमानीच्या नावावरती आणि चिन्हावरती निवडणूक लढवावी लागली आणि काँग्रेसनं त्यांना पाठिंबा दिला. पण यावेळी वंचितनं गोपीचंद पडळकर यांना संधी दिली होती. वंचित आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना वेगवेगळी लढणारे, त्याचा फायदा भाजपला झाला. काँग्रेसचे असलेले परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढलेल्या Vishal Patil यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं पडली, तर गोपीचंद पडळकरांना तीन लाख दोनशे चौतीस मतं मिळाली होती. भाजपने खासदार संजय काका पाटील यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मते मिळवत दुसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकली होती. त्यामुळे यंदाची ही निवडणूक गेल्या वर्षीप्रमाणे तिहेरी होणार हे जवळपास निश्चित मानलं जाणार आहे. नुकताच सांगलीत पत्रकार परिषदेमध्ये महाविकास आघाडीकडून Sangli Loksabha मतदारसंघ काँग्रेसकडेच राहणार असून या ठिकाणी उमेदवार म्हणून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष Vishal Patil निवडणूक लढवतील असं सांगण्यात आलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prithviraj Chavhan यांनी स्वतः ही माहिती दिली. तसं पाहिलं तर या ठिकाणी भाजपचं पारडं जड राहणार आहे, कारण गेल्या दोनही टर्म संजय काका पाटलांनी मोठ्या फरकाने दोन्ही विरोधी उमेदवारांचा फडशा पाडला. परंतु यंदाच्या निवडणुकीत संजय काका पाटलांच्या नावाला भाजपमधून अंतर्गत विरोध आहे. पक्षाचे विलास जगताप, पृथ्वीराज देशमुख, सुरेश लाड, सुधीर गाडगीळ यांच्यासारख्या नेत्यांनी संजय काका पाटलांच्या नावाला विरोध केलाय.
तसं पाहिलं तर हा विरोध याआधीही म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी देखील होता, पण भाजपकडे त्यावेळी दुसरा कुठलाही उमेदवार नव्हता. त्यामुळे फडणवीसांनी या सगळ्यांची समजूत काढली होती आणि संजय काका पाटलांना पुन्हा उमेदवारी दिली. आता यावेळी सुद्धा विरोध होत असला तरी भाजपकडे यंदा सुद्धा संजय काका पाटलांशिवाय दुसरा कुठलाही चेहरा नाहीये. तशी चर्चा पृथ्वीराज देशमुखांची सुद्धा आहे, परंतु पृथ्वीराज देशमुखांऐवजी संजय काका पाटलांचं पारडं कधीही जड राहणार आहे. या सगळ्यामध्ये अशी चर्चा सुरू आहे की भाजप विशाल पाटलांना आपल्या बाजूने घेईल, म्हणजेच विशाल पाटलांचा भाजपमध्ये प्रवेश, कारण सांगलीच्या राजकारणामध्ये विशाल पाटलांचा दबदबा आहे. पण विशाल पाटलांना खासदारकीपेक्षा आमदार होण्याची इच्छा जास्त आहे. स्थानिक पातळीवर त्यांची पकड चांगलीच आहे, त्यामुळे विशाल पाटील लोकसभेला उभे राहतील का हा प्रश्न आहे. आणि जर विशाल पाटील काँग्रेसच्या तिकिटावर उभे राहिले तर भाजपला संजय काका पाटलांशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाहीये. आणि राहिला प्रश्न तेहरी निवडणुकीचा, तर गेल्या वर्षी वंचितकडून गोपीचंद पडळकरांना उमेदवारी देण्यात आली होती, त्यांना ही चांगली मते मिळाली होती. पण आता पडळकर भाजपसोबत असल्यानं वंचितकडून डबल महाराष्ट्र केसरी राहिलेल्या Chandrahar पाटलांच्या नावाची चर्चा आहे आणि गेल्या निवडणुकांचा अनुभव पाहता तिसऱ्या उमेदवाराचा फायदा हा कायम भाजपला झालाय, त्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक सोप्यात ठरणार आहे. पण संजय काकांना होत असलेल्या अंतर्गत विरोधामुळे भाजपमध्ये धाकधूक सुरूच आहे. राहिला प्रश्न विशाल पाटलांचा, तर विशाल पाटीलही निवडून येण्याची चिन्ह जास्त आहेत, पण यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयंत पाटलांचा रोल जास्त महत्त्वाचा आहे. कारण गेल्या वर्षी निवडणुकांवेळी अशी ओरड होती की विशाल पाटलांनी संजय काका पाटलांना टफ फाईट दिली होती, ते निवडूनही आले असते, पण जयंत पाटलांनी म्हणावा तसा पाठिंबा दिला नाही. आता याला कारण Jayant patil आणि विशाल पाटील यांच्या कुटुंबाचा जुना वादही असल्याचं बोललं जातंय आणि संजय काका पाटील हे जयंत पाटलांचे चांगले संबंध देखील आहेत आणि याचा फटका कुठेतरी विशाल पाटलांना झाला आणि अजून यंदाच्या निवडणुकीतही बसू शकतो. पण हे विसरून चालणार नाही की विशाल पाटलांच्या सगळ्या सभांमध्ये जयंत पाटलांची हजेरी ही आवर्जून होती, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिला नाही असं म्हणता देखील येणार नाही. त्यामुळे यंदाही सगळं आलबेल राहिलं तर विशाल पाटीलही बाजी मारू शकतात. यालाच एक कारण विकासही आहे, कारण विद्यमान खासदारांवर सांगलीकर जरा नाराज असल्याचं बोललं जाते. कारण सांगलीतील ड्रायपोर्ट होणार होतं अशी चर्चा होती, ही चर्चा चर्चाच राहिली. त्यात विमानतळासाठीही पाठपुरावा काही झाला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद संशोधन केंद्र. हळद ही सांगलीची ओळख असताना सुद्धा हे केंद्र हिंगोलीला नेण्यात आलं आणि हे एक प्रकारे केंद्र पक्षाची सत्ता असूनही विद्यमान खासदारांचं अपयश मानलं जातं. पण शेवटी जनता जनार्दन आहे आणि निकाल जनता ठरवणार. पण एकंदरीत सांगलीच्या या गुंतागुंतीच्या राजकारणात निवडणूक मात्र रंगतदार ठरणार हे नक्की. तरी सांगलीतल्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशा ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.